28 वर्षीय तनू या महिलेचे लग्न 3 वर्षापूर्वी अरुण सिंगशी झाले होते. कालांतराने त्यांच्यामध्ये भांडणसुद्धा होत होतं, परंतु पुढे अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तनूची सासू सोनिया आणि सासरे भूपसिंग हे देखील यामध्ये सहभागी होते. अरुण आणि तनूमध्ये परिस्थिती इतकी बिघडली की ते घटस्फोटापर्यंत पोहोचले. 15 एप्रिलच्या रात्री सासू आणि अरुण यांनी मिळून तनूला मार्गातून हटवण्याचा प्लॅन केला. आता सासऱ्याने ठरवले की तो हे काम स्वतः करेल, जेणेकरून या कटात इतर कोणीही अडकू नये. तर सासूला त्यांनी एका लग्नात पाठवले, जेणेकरून ती घटनेच्या वेळी घरी नसेल. अशा प्रकारे सासरे आणि त्यांचा मुलगा अरुण यांनी सर्व जबाबदारी त्यांच्या खांद्यावर घेतली. 5 दिवसानंतर म्हणजे 21 एप्रिलच्या रात्री त्यांनी तनूला उसाचा रस दिला, ज्यामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. तनूला काहीच कळले नाही. तिने रस प्यायला आणि ती गाढ झोपी गेली. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घरात शांतता पसरली. सासरा तनूच्या खोलीत गेला आणि त्याने प्रथम तनूवर बलात्कार केला आणि नंतर तिच्या दुपट्ट्याने तिचा गळा दाबून हत्या केली. या दरम्यान अरुण घरातच होता. त्याने पुन्हा त्यांच्या वडिलांना तनूच्या खोलीत पाठवले, परंतु त्याने बलात्काराबद्दल कोणालाही सांगितले नाही. हत्येनंतर सासरा आणि त्याचा जो मुलगा होता अरुण यांनी मृतदेह बाजूला ठेवला. त्यानंतर दोघांनी खड्डा खोदला आणि दोघेही मिळून मृतदेह जवळ आले आणि घरासमोर खोदलेल्या 10 फूट खोल खड्ड्यात तनूचा मृतदेह पुरला. पण गोष्ट इथे संपत नाही. हत्येनंतर अरुणने पोलीस ठाण्यात तनूची बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी सांगितले की तनू मानसिकदृष्ट्या त्याने पोलिसांना सांगितले की तनू जी होती मानसिकदृष्ट्या आजारी आहे आणि कुठेतरी गेली आहे. अद्याप तिचा शोध लागलेला नाही. कृपया करून आमच्या तनूचा शोध घ्या, तिला घरी परत आणा. पण नंतर तनूच्या पालकांना त्यांच्या बोलण्यावर संशय आला. कुटुंबियांनी पोलिसांना सखोल चौकशी करण्यास सांगितले. त्यानंतर शेजाऱ्यांशी बोलल्यानंतर अनेक सुगावे सापडले. मग 20 जून रोजी पोलिसांना माहिती मिळाली की रोशननगर स्ट्रीट नंबर 1 मधील घरासमोर खोदलेल्या खड्ड्यातून तनूचा कुजलेला मृतदेह सापडला. पोलिसांनी तात्काळ सासऱ्याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. त्यांनी सांगितले की तनू आणि अरुणमध्ये दीर्घकाळपासून भांडणे होती. मग तनूचा काटा काढण्यासाठी ह्या सर्व कट रचला होता.
पोलिसांनी सासूला सुद्धा अटक केलेली आहे, परंतु जो मुलगा होता अरुण अजूनही फरार आहे. पोलीस त्याच्या शोधात छापे टाकत आहेत. तसेच तनूची मेहुणी काजलची भूमिका देखील तपासली जात आहे. तर हे संपूर्ण प्रकरण असं घडलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.